तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अमलझरी येथे श्री हनुमान तरुण मंडळ यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन. निपाणीजवळ असलेल्या अमलझरी या छोट्याशा गावामध्ये श्री हनुमान तरुण मंडळ यांच्या वतीनं श्री गणेश चतुर्थी निमित्त महाप्रसादाचे व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी आठ वाजता धीरज पाटील या दाम्पत्याच्या हस्ते श्री सत्यनारायणाची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर रोटरी क्लब ऑफ निपाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांच्या सहकार्याने व श्री हनुमान तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे कार्यकर्ते यांच्या पुढाकाराने रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. या प्रसंगी चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी श्री हनुमान तरुण मंडळाकडून रक्तदात्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र देण्यात आलं. दुपारी बारा वाजता निपाणीचे जनक श्रीमंत दादाराजे निंबाळकर देसाई निपाणकर सरकार यांच्या शुभहस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. धार्मिक कार्यक्रमावेळी भक्तांचे मनोरंजन करण्यासाठी गीतसम्राट संजय कुरणे यांच्या गाण्याचा भरगच्च कार्यक्रम झाला. या भक्तिमय वातावरणातील गायनाने मंत्रमुग्ध होऊन भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रोटरी क्लबचे अध्यक्ष व ब्लड बँकेचे अध्यक्ष यांचा मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष दादासो पाटील, उपाध्यक्ष कुमार कंकणवाडे, अभिजित कौंधाडे, कृष्णात बाडकर, राजेंद्र कौंधाडे, सचिन कौंधाडे, यलगोंडा रेपे, मलगोंडा कंकणवाडे, सतीश कंकणवाडे, रमेश कंकणवाडे, रवींद्र मोहिते, महेश कदम, गणेश कदम, विलास इंगळे, महादेव पाटील, भास्कर पाटील, बजरंग चव्हाण, गजानन चव्हाण, निखिल रेपे, नयन रेपे, प्रथमेश रेपे, यश कौंदाडे, विनू कंकणवाडे, मनीष कोकरे मनीष कोकरे, शिवाजी कंकणवाडे लीडर, अमेय कोकरे, पप्पू कदम, रोहित खोत व पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रात्री नऊ ते बारापर्यंत हिप्नॉटिझम हा कार्यक्रम आयोजित केला होता.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.